टेस्ट जी आहे याच्या या ठिकाणी विद्यार्थी मित्र बघा, हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड जे आहेत या ठिकाणी प्रोव्हाइड झालेले आहेत. ओके, या संदर्भात एक नोटिफिकेशन आहे. आता प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचे, तुम्हाला हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे या ठिकाणी बघतोय. पहा, सर्वप्रथम गुगलला जाऊन C T E T dot N I C dot in, okay, हे टाकायचं आहे. त्यानंतर ही वेबसाईट ओपन होते. ओके, असा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि या ठिकाणी बघा, या इंटरफेसमध्ये आपल्याला या दोन ठिकाणी एक लिंक दिली आहे बघा, या ठिकाणी ॲडमिट कार्ड आणि दुसरी एक लिंक दिली आहे. ॲडमिट कार्डसाठी आपल्याला या ठिकाणी दोन लिंक या देण्यात आलेल्या आहेत. ओके, यापैकी आपण काय करायचं आहे, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. ओके, लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला बघा जे आहे अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होणार. ओके, या टाईपचा इंटरफेस आपल्याला त्या ठिकाणी ओपन होणार. मग आता या ठिकाणी करायचं काय, आपल्याला या ठिकाणी बघा एक आहे ॲप्लिकेशन नंबर. या ठिकाणी आपला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर आपला पासवर्ड जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा दिला हा कॅप्चा या ठिकाणी टाकून या ठिकाणी हा बॉक्स काय करायचा आहे, चेक करायचा आहे. ओके, हा बॉक्स चेक करून सबमिटवरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी नंतर लगेच तुम्हाला जे आहे तुमचं ॲडमिट कार्ड प्रोव्हाइड केलं जाईल. ओके, बघा थोड्या वेळापूर्वी जो होता खूप सारा रश होता वेबसाईटवरती, त्यामुळे ॲडमिट कार्ड मिळण्यामध्ये या ठिकाणी अडचण जात होती. तर आता ही जी अडचण आहे ही रिसॉल्व्ह झालेली आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आता तुमचं हे टाकून हे करू शकता. ओके, चला मित्रांनो, सर्वांनी आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहेत आणि सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.